बघा, माझा दुपारचा स्वयंपाक चाललेला आहे. या साईडला मी अंडी टाकलेली आहेत, दिसतात तुम्हाला? अंडी उकडायला ठेवलेले आहे. या साईडला मी मुगाची डाळ लावलेली आहे कुकरमध्ये. बघा, तरी स्वच्छ आवरून आवरून नाही का, काय आवरलेलं आहे, काय आहे. बघा पसारा. तिकडे कसं खाली बसून करायचं स्वयंपाक म्हटलं की असा राडा पसारा हा होतोच. तिथं कसं त्या घरी आम्ही रेंटवर राहतो ना, ते ते सगळं किचन वगैरे तिथल्या तिथं सगळं आहेत ना, ते ओटा, गॅस वगैरे सगळं, हॉल, बेडरूम काय. पण आपल्या गावाकडचं तिथल्यापेक्षा वेगळंच एकदम नाही का. पण मला असं बसून वगैरे स्वयंपाक करायला फार फार आवडतं, चुलीवरती वगैरे करायला. अजून तर काय चूल मांडायची होती, पण आणखीन मांडलेली नाही आहे. बाकीच्याच गोष्टीमध्ये नाही का, हे आण ते आण, हे कर ते कर, त्याच्यामध्येच हे चाललंय सगळा वेळ. त्याच्यामुळे मी काय चूल मांडायची होती, पण काही झालंच नाही मला मांडायला. पण आता म्हणलं इकडचं सगळं आवरून करून म्हणलं तिकडची चूल वगैरे मांडाव. तुम्हाला नक्की दाखवेन. तुम्ही चुलीवरती स्वयंपाक केलाच असेल, असं कोण नाही जगात की त्यांनी कधी असं चुलीवरती स्वयंपाक वगैरे केलेला नसेल. क्वचित असतील, पण बऱ्यापैकी नाही का चुलीवर वगैरे स्वयंपाक केलेले तर तुम्हाला दिसतील. मला कसं इकडं गावाकडं माझ्या घरी सासरी आल्यानंतरच मला इथं गॅस किंवा बसून करावं लागतं किंवा चुलीवर वगैरे करावं लागतं. तर बघा, बाकी सगळे कामं आवरलेले आहेत, पण माझा हा दुपारचा स्वयंपाक चाललेला आहे. ह्यांनी काय आणलेले आहे, काकडी आणलेली आहे. बघा, इथं ताजी ताजी काकडी भेटते. हे पहा, हे काकडी, ह्याला कोणी काकडी, आमच्या तिकडं काकडी वगैरे म्हणतात, पण इकडं कोण वाळूक वाळूक पण म्हणते ह्याला. तुम्ही काय बोलता ते सांगा मला. आणि हे बघा, हे टमाटे, असे टमॅटो एकदम ताजे ताजे टमॅटो आहे. हे कसे बाकीच्या गोष्टी मी काय इकडून आणलेल्या, तिकडून आणलेल्या आहेत येताना, पण काही काही जे मेन असतात ते असं आपण घेऊन नाही शकत, टॅमॅटो खराब वगैरे होण्याची शक्यता असते. अजून काही पिऊला वगैरे नाही का बिस्किट वगैरे आणलेले आहे त्याच्या पप्पानी खायला इथं. आणि बाकीच्या गोष्टी आहेत असं नाही का. हे बघा, इकडं मी मांडणी वगैरे काहीच मांडलेलं नाही आहे इथं, असंच ठेवलेलं आहे. पाणी जाऊन मगाशी आणलं आम्ही प्यायचं. मुलं बाहेर खेळतात आहे. माझा चालला इकडं स्वयंपाक, होत चाललेला आहे माझा स्वयंपाक. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.